झारखंड विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू झाली. सकाळी अकरा वाजेपर्यंत आलेल्या निवडणुकांच्या कलावरून मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांची पुन्हा लाट असल्याचं चित्र दिसलंय. इंडिया आघाडी व एनडीए मध्ये सरळ सरळ लढत झाली. आतापर्यंतच्या निकालाच्या कलावरून इंडिया आघाडीने बहुमताचा आकडा पार केलाय. एनडीएला तीस पेक्षा कमी जागा मिळाल्याचंही चित्र आहे. इंडिया आघाडीने झारखंड मुक्ती मोर्चा, congress, राष्ट्रीय जनता दल, कम्युनिस्ट पार्टी यांनी एकत्रितपणे ही निवडणूक लढवली होती. भाजपच्या एनडीए मध्ये भाजपसह आजसू व संयुक्त जनता दल होते. निवडणूक आयोगाने सकाळी साडेदहा वाजता जाहीर केलेल्या अधिकृत आकडेवारीमध्ये सर्व एक्क्याऐंशी जागांचे कल समजले. त्यात सोरेन यांच्या झारखंड मुक्ती मोर्चाला बत्तीस जागांवर आघाडी मिळाली. मित्रपक्ष congress बारा जागांवर तर आरजेडी सहा जागांवर व कम्युनिस्ट दोन जागांवर आघाडी मिळाली आहे. आघाडीने बहुमताचा एक्केचाळीस हा आकडा पार केलाय. एनडीएत भाजपचे पंचवीस उमेदवार आघाडीवर होते तर आजसू पक्षाचे दोन व जनता दलाचा एक उमेदवार आघाडीवर होता. त्यामुळे एनडीएला पुन्हा जनतेने नाकारल्याचं दिसलंय. इथे पुन्हा हेमंत सोरेन यांची जादू चालल्याचं दिसलं आहे.